कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध मंडळांचा सत्कार करण्यात आला. विसर्जन मिरवणुकीच्या परंपरेला साद घालत मुख्य विसर्जन मिरवणुकीत कुणाल दराडे फाउंडेशन व शिवसेनेच्या वतीनं आमदार नरेंद्र दराडे, माजी नगराध्यक्ष रामदास दराडे, जिल्हाप्रमुख कुणाल दराडे व सर्व मंडळाच्या वतीनं अध्यक्षांचा विठ्ठल मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीत मंडळाच्या अध्यक्षांचा प्रशासनाचे लोकप्रतिनिधींचा देखील सत्कार करण्यात आला. मागील 3 वर्षापासून विविध मंडळांच्या मिरवणुकीत दराडे कुटुंबीय हिरारीने सहभाग होत असून यावेळी 150हून अधिक पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ व मंडळांच्या अध्यक्षांना विठ्ठल मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मुख्याधिकारी तुषार आहेर आदींसह कुणाल दराडे आदी मान्यवर उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे गेल्या 4 वर्षापासून या मानाचे जे गणपती आहेत त्यांना निरोप देत असताना त्या मंडळाच्या सदस्यांचा आम्ही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने नेहमीच त्यांचा सन्मान करत असतो. यावर्षी देखील आम्ही त्यांचा सर्वांचा सन्मान केला आहे आणि बाप्पाला या ठिकाणी पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती आम्ही या माध्यमातून केली आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.